आयपीएलमध्ये सध्या मैदान गाजवणारा असा एक खेळाडू आहे, ज्याचे करिअर संपले असे काही महिन्यांपूर्वी बोलले जात होते. अपघातानंतर त्याच्या क्रिकेटची इनिंग कायमची संपली असाही दावा केला जात होता. पण या अपघातानंतरही तो असा काही सावरलाय की रिएंट्री होताच तो बिग हिटर बनलाय. टीमसाठी धावांचा पाऊस पाडू लागलाय. चौकार आणि षटकारांच्या लडी लावू लागलाय. विकेटकीपिंग करताना हनुमानासारखी उडी घेत झेल टिपू लागलाय. हा खेळाडू दुसरा तिसरा कोणी नसून तो आहे आपला ऋषभ पंत. ऋषभ पंतच्या रिएंट्रीने शाहरुख खानही इम्प्रेस झालाय. आयपीएलमधील आपल्या कोलकाता नाईट रायडर्स संघाला पाठिंबा देण्यासाठी अभिनेता शाहरुख खान आणि त्याचा मुलगा अबराम ईडन गार्डन्स स्टेडियमवर पोहोचले होते. जेव्हा वैजागमध्ये कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स या दोन संघांमध्ये सामना झाला होता, तेव्हा शाहरुख खानने मैदानावर ऋषभ पंतची भेट घेतली होती. केकेआरच्या विजयानंतर शाहरुख ऋषभला भेटायला मैदानावर गेला होता. तेव्हा त्याच्या गुडघ्याच्या दुखापतीची जाणीव ठेवून किंग खानने त्याला बसून राहायला सांगितलं होतं. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. आता शाहरुखने पहिल्यांदा ऋषभच्या अपघातावर प्रतिक्रिया दिली आहे. आता शाहरुखने पहिल्यांदाच ऋषभच्या अपघातावर आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे.
यार, I was uh, horrified. I saw that uh, video यार, जो इसका कार का था ना C C, was horrifying because you know we didn't know then result क्या हुआ है उस एक्सीडेंट का, you know, so you get the worst feelings. And to me, uh, these age boys are like my own sons यार. तो मेरी टीम में भी बहुत हैं, मतलब Rishabh himself, so many youngsters यार. So I get very, I hope लगी ना ना स्पोर्ट्समैन को लगना यार, uh, मतलब वो that's a double jeopardy, even worse than कि हम आपको थोड़ी चोट लग गई, ठीक है यार. Rishabh is a winner.
होऊ नये हाच विचार माझ्या मनात होता. एखाद्या खेळाडूला दुखापत झाली की ते दुप्पट नुकसान असतं. तुम्हा आम्हाला कुठे लागलं तरी त्याचं एवढं काही वाटत नाही. ऋषभला मी पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देतो. त्याचा गुडघा लवकर बरा होऊ दे. म्हणूनच मी त्याला म्हणतो की उठू नकोस, तुला वेदना होत असतील. जेव्हा मी त्याला मिठी मारली तेव्हा हेच विचारलं की तू बरा आहेस का? कारण अपघातानंतर मी त्याला भेटलोच नव्हतो. त्यामुळे त्याला पुन्हा मैदानावर पाहून मला खूप आनंद झाला. तो यापुढेही चांगला खेळत राहावा अशी माझी इच्छा आहे, अशा शब्दात शाहरुख व्यक्त झालाय. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये ऋषभच्या कारचा भीषण अपघात झाला होता. त्यावेळी तो स्वतः गाडी चालवत घरी जात होता. यावेळी त्याला मध्येच डुलकी आली आणि गाडीवरील नियंत्रण सुटले. दिल्ली डेहराडून मार्गावर त्याची कार दुभाजकाच्या रेलिंगला धडकली. यानंतर ऋषभच्या कारला आग लागली. यावेळी येथील काही स्थानिक नागरिकांनी त्याला तातडीने गाडीतून बाहेर काढत रुग्णालयात दाखल केले.
ऋषभच्या डोक्याला, पाठीला आणि पायाला दुखापत झाली. सुदैवाने तो या अपघातात थोडक्यात बचावला. या अपघातानंतर पंतवर लिगामेंट सर्जरी करण्यात आली होती. हा अपघात इतका भीषण होता की त्याची कार डिव्हायडरला धडकली. अचानक पेट घेतलेल्या त्याच्या नव्या कोऱ्या कारचा या अपघातात कोळसा झाला होता. त्यानंतर ऋषभ पंत खेळूच शकणार नाही असा अंदाज व्यक्त केला जात होता. ऋषभच्या करिअरचा अंत या अपघाताने केला असं बोललं जात होतं. पण ऋषभची will power इतकी कमालीची होती की त्यातून तो सावरला. त्याला बरा व्हायला किमान दोन वर्ष लागतील असे डॉक्टरांनी सांगितले होते. पण त्याच्या मानसिक ताकदीच्या आणि जिमनॅस्टिक्सच्या जोरावर अशक्य ते शक्य करून दाखवलंय. या काळात त्याने भरपूर व्यायाम केला, खेळाचा सराव केला. त्याच्यासाठी ही केवळ शारीरिक लढाई नव्हती. तो म्हणतो की अपघातानंतर सुरुवातीला मी आनंदी राहायचे ठरवले. त्यामुळे मला सकारात्मक ऊर्जा मिळाली. उदास अवस्थेत मला आवडीचे काही खाण्याचीही इच्छा होत नव्हती. मात्र शारीरिक रिकव्हरी करण्यासाठी चांगलं खाणं हे खूप महत्त्वाचं आहे हे माझ्या लक्षात आलं आणि जेवणासोबतच व्यायामाकडे देखील मी लक्ष देऊ लागलो. यामुळे माझे वजन देखील नियंत्रणात असून चांगल्या पोषणामुळे दुखापतीतून लवकर रिकव्हर होण्यास मदत झाली. ऋषभ पंतने आपल्या रिकव्हरीचे संपूर्ण श्रेय आपल्या कुटुंबाला दिले. एकटेपणामुळे तुम्हाला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. या परिस्थितीत कुटुंबाचा आधार आवश्यक असतो. अपघाताच्या चौदा महिन्यात अशा नव्या दमानं आयपीएलमध्ये रिएंट्री केली. दिल्ली कॅपिटलकडून खेळताना त्याची बॅट अशी तळपली की त्याच्यावर टीका करणाऱ्यांची बोलती बंद झाली. इतकंच नाही तर त्याच्याकडे आता भारतीय टीमचा उपकर्णधार म्हणून देखील बघितलं जाऊ लागलंय. विकेटकीपर म्हणून जबाबदारी पेलतानाच तो संघात हिटमॅन म्हणून देखील नावारूपाला आलाय. अपघातानंतर त्याची ताकद इतकी वाढलेली दिसते की आता तो अगदी सहजपणे सिक्सर मारताना दिसतोय. म्हणूनच शाहरुख खानच्या आवडत्या खेळाडूंमधील तो एक झालाय. बाजीगर चित्रपटात शाहरुख खानचाच एक डायलॉग आहे, हार के जीतने वालों को बाजीगर कहते हैं. अपघातामुळे ऋषभ पंतची इनिंग संपलीच होती. मात्र त्याच्या दुर्दम्य इच्छाशक्तीमुळे त्याने आजारालाही मागे टाकले. Bureau report, Saprem Marathi.